समोर बघा.
आम्हाला 2005पासून पाटबंधारे, लघु पाटबंधारे खात्याने सर्वे केला आहे, हे केलं आहे, नोटिशी फक्त पाटबंधारे खात्याने अवॉर्ड कधी डिक्लेअर केला, आमच्या मिटिंगी घेतल्या नाही, काय नाही. शेतकऱ्यांना अंधारात ठेवून फसवणूक करून रेट ठरवलेला आहे, तो आम्हाला मान्य नाही. आणि आमचा हा आमच्यावर अन्याय होतं. 2005ला जर तुमचा हे चालू होतं सर्वेचा आणि तुम्ही अवॉर्ड डिक्लेअर करता 13ला, पैसे येतात 18ला, म्हणजे शासनाने न्याय, शासनाचेच नियम, आमचे काहीच नाही. शेतकऱ्यांना न विश्वासात घेता फसवणूक करून हे सगळं लाटण्याचा प्रकार केला आहे. 8 लाख रुपये एकरी,
ओके.
20,000 रुपये गुंठा. आम्हाला याच्यावर आंदोलन करायला लागला तरी चालेल किंवा आमच्यावरती अन्याय झालेला आम्ही मग शासनाकडे धरणं धरू किंवा कोर्टात जाऊ.